ख्यातनाम चित्रपट दिग्दर्शक सतीश राजवाडे यांचा 2013 साली रिलीज झालेला प्रेमाची गोष्ट हा चित्रपट रसिक प्रेक्षकांच्या मनात आजही घर करून आहे. या चित्रपटाची गाणी आजही मनात रुंजी घालतात. तब्बल 12 वर्षानंतर बदलत जाणाऱ्या नात्यांची कहाणी सांगणारा एव्हरेस्ट एंटरटेनमेंट प्रस्तुत प्रेमाची गोष्ट 2 हा नवाकोरा सिनेमा आता लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला. यावेळी अभिनेता ललित प्रभाकर, रुचा वैद्य आणि रिधिमा पंडित यांच्यासह चित्रपटाचे निर्माते आणि गायकही उपस्थित होते. आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेल्या या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा सतीश राजवाडे यांनी लीलया पेललीय. या लॉन्च सोहळ्यादरम्यान त्यांनी चित्रपट बनवताना आलेले अनुभवही शेअर केले.
Thank you so much for the kind words आणि तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण सातत्याने भेटत असतो, पण माझी हक्काची माणसं आज समोर बघून खरंच खूप बरं वाटतंय आणि खूप कौतुक झालं आहे माझं. Thank you, thank you so much. मी इतकंच सांगेन की संजय सरांबरोबर जवळजवळ गेले आता 18 वर्ष असोसिएशन आहे. आम्ही 2006मध्ये भेटलो होतो आणि काम सुरू केलं ऑफकोर्स 2010-11पासून. अमितजींबरोबर मीरा एंटरटेनमेंटबरोबर सुरुवात केली होती मुंबई पुणे मुंबई. आमचं रिलेशन 16 वर्षांचं आहे. आणि मगाशी तू म्हटल्याप्रमाणे मला जनरली कम्फर्ट झोनमध्ये आणि माझ्या त्या त्या माणसांबरोबर काम करायला फार आवडतं आणि त्यामुळे मी माझं काम अर्ध्याधिक सोपं करून घेतो, कारण का माझ्याबरोबर मग अविनाश विश्वजीतसारखे दिग्गज म्युझिक डिरेक्टर्स असोसिएटेड असतात, अभिजित गुरुसारखा लेखक असोसिएटेड असतो. त्या त्या ठिकाणी निर्माता, असा निर्माता मिळणं, असे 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 निर्माते मिळणं हे प्रत्येक दिग्दर्शकाचं एक स्वप्न असतं, जो तुमच्या सिनेमा सोबत शेवटपर्यंत उभा असतो आणि जो तुमच्या सिनेमावर तितकंच प्रेम करतो जेवढं लेखक आणि दिग्दर्शक करत असतो, जेवढे कलाकार करत असतात. त्यामुळे असे निर्माते मिळणं हे खरंच भाग्याचं आहे. आणि मला फार असं वाटतं की माझ्या आजपर्यंतच्या करिअरमध्ये मला हे असे निर्माते सातत्याने मिळत राहिलेत किंवा मी सातत्याने फक्त त्यांच्याचकडे जातो, कारण का माझा स्वार्थ असतो, कारण माझी खात्री असते एकदा ते एका सिनेमाला हो बोलल्यानंतर त्यांचं पॅशनसुद्धा दिग्दर्शका इतकंच असतं. त्यामुळे माझ्या इतकेच माझे निर्माते फार महत्त्वाचे आहेत. एक मराठी सिनेमा ज्या ताकदीने हे रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतात त्याच्यासाठी खरंच त्या निर्मात्यांचं अभिनंदन, कारण का असे निर्माते आपल्या इंडस्ट्रीला असणं फार गरजेचं आहे.
What are the things that you feel की त्या गोष्टी करायला हव्यात ज्याने आपलं प्रेम जे आहे ते कायम राहू शकतं? ही तुमची प्रेमाची गोष्टही कळू देत, बरोबर ना?
माझ्या लव्ह स्टोरीबद्दल डिटेलमध्ये बोलू आपण नंतर.
पण आमचं प्रेम आणि आमचं लग्न आणि आमचं कुटुंब टिकवण्यात आणि खंबीरपणे धरून ठेवण्यात तिचा सिंहाचा वाटा आहे. तिच्या सपोर्टशिवाय मी आज इथपर्यंत पोचलो नसतो, कारण का तुमची प्रेमाची गोष्ट किंवा तुमची कष्टाची गोष्ट तुमच्या घरापासून सुरुवात होते आणि जोपर्यंत तुम्हाला तुमचा बेटर हाफ तेवढ्याच ताकदीने सपोर्ट करत नाही तोपर्यंत तुमची कष्टाची गोष्ट प्रेमाच्या गोष्टीमध्ये कन्वर्ट होत नाही.
क्या बात, सुपर सर.
चित्रपटाचा टीझर आणि गाणी रिलीज होण्याआधीच चर्चेत होती. ट्रेलर प्रदर्शित झाल्यापासून प्रेक्षकांची उत्सुकताही आणखीनच वाढली आहे. ट्रेलर लाँच सोहळ्यावेळी अभिनेता ललित प्रभाकर, अभिनेत्री रुचा वैद्य, रिधिमा पंडित यांनी चित्रपटातील ओल्या सांजवेळी 2.0 व ये ना पुन्हा या गाण्यावर नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. या चित्रपटात ललितच्या आयुष्यात आलेली वळणं दाखवण्यात आली आहेत. लग्न, घटस्फोट आणि त्यानंतर पुन्हा समोर आलेलं जुनं प्रेम असे विविध कंगोरे या कथनात आहेत. त्यामुळे ललितच्या आयुष्यात नेमकी काय वादळं येतात हे या चित्रपटात पाहिल्यावरच आपल्याला उमजेल. दरम्यान या चित्रपटातील कलाकारांनी आपल्या सिनेमाबाबत काय म्हटलंय हे आपण पाहूया.
पाणी ह्या सिनेमामध्ये जिने आपल्या अभिनयाची जादू दाखवली आणि आपलं पहिल्याच सिनेमात सगळ्यांचं मन जिंकलं अशी रुचा वैद्य देखील आज आपल्यासोबत आहे. रुचासाठी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात. आणि आता ह्या इंडस्ट्रीला एक नवीन मराठी ऍक्ट्रेस मिळाली का असं वाटायला लागलंय, कारण जिने ह्यापूर्वी आधी मॉडेलिंग केली, मग त्यानंतर टेलिव्हिजन फेस बनली, मग रियालिटी शोज केली आणि आता फायनली मराठी फिल्मची हिरोईन म्हणजेच रिधिमा पंडित हिचं पण आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. सो ललित,
येस.
हा ऑलरेडी सुपरहिट होणारा सिनेमा आहे, तर काय सांगशील या सिनेमाबद्दल? आणि अर्थात सतीश राजवाडे ह्यांच्या दिग्दर्शनाखाली प्रत्येकाला काम करायचं असतं, प्रत्येकाला तो एक अनुभव घ्यायचा असतो. So when it comes to Satish Rajwade director, काय घडतं सिनेमात आणि तुला ह्या सिनेमातला कुठला दिवस कायम लक्षात राहणार आहे?
सर्वात आधी जे तुम्ही आत्ता बघितलं ट्रेलर किंवा ह्या सिनेमाविषयी जे आपण सगळं काही बोललेलो आहे, मला वाटतं ती सगळी जादू आहे ह्या टीमची. म्हणजे सतीश राजवाडे सर असतील, आपले प्रोड्युसर आहेत संजय सर, तर ह्या सगळ्या टीमची, आपले म्युझिक डायरेक्टर आहेत, तर ह्यांनी ही जादू बऱ्याच वर्षांपासून करून ठेवलेली आहे. आणि मला वाटतं की जसजशी प्रेमाची परिभाषा बदलत जाते तसतसं ते स्वतःमध्ये बदल घडवून त्या त्या काळानुसार एक काहीतरी असं एक प्रोडक्ट घेऊन येतात, ते त्या त्या काळाला रिप्रेझेंट करणारी एक प्रेमाची गोष्ट घेऊन येतात.
खरं.
तर मला वाटतं मी फक्त माध्यम आहे की माझ्या म्हणजे ह्या माध्यम थ्रू आता ही गोष्ट सांगितली जाते आणि मला आनंद आहे की मी या गोष्टीसाठीचा माध्यम आहे.
जसं तू म्हणाली तसं अर्थातच प्रत्येक कलाकाराला हवं असतं की सतीश सरांबरोबर काम करायची इच्छा असते, पण मी तुम्हाला सांगतोय त्यांच्याबरोबर काम केल्यानंतर ती इच्छा जी आहे ना त्याचं काय होऊ शकतं हे फक्त मला माहिती आहे. कारण इतके ते माणूस म्हणून इतके गोड आहेत आणि दिग्दर्शक म्हणून मला वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला हँडल केलेलं आहे, ज्या पद्धतीने ते आम्हाला सूट देतात, ज्या पद्धतीने त्यांच्याबरोबर काम, कुठलंच दडपण नसतं तुम्हाला काम करताना त्यांच्याबरोबर. ते इतकी मोकळीक देतात की त्याचं वेगळं एक दडपण येतं आपल्याला की आता आपल्याला काय चांगलं करायचंय, की त्यांना कसं आपण इम्प्रेस करू शकू किंवा हा सीन अजून कसा चांगल्या पद्धतीने करू शकू आपण. एक एक दिवस, एक एक क्षण मला लक्षात आहे त्यांच्याबरोबर काम केल्याचा. त्या दिवशी आम्ही बऱ्याच वेळानंतर भेटल्यावरही मला असं झालं की परत सगळ्या गोष्टींचा उजाळा मिळाला आणि एक एक सीन, एक एक गोष्ट जेवढ्या पॅशनेटली ते करतात ना की ते पॅशन तुम्हाला मोटिवेट करत राहतं काम करण्यासाठीचं. तिथे फक्त आणि फक्त कामाविषयीचंच बोलणं होतं. मला खरं तर असं वाटतं की त्यांच्याकडे बघितल्यावर, त्यांची पर्सनॅलिटी बघून ते जेवढे कमी बोलतात, मला खरं तर भीती वाटली होती सर तुमची सुरुवातीला, आणि मला असं वाटतं की बऱ्याच लोकांना ती वाटत असावी की
आदरयुक्त भीती.
बरोबर की नाही, पण ते इतकं तुम्हाला मोकळं करतात काम करताना किंवा इतकं समजून घेतात. मला खूप आनंद आहे की मी सतीश सरांबरोबर काम केलं याचा, आणि मला त्यांचा एक गुण खूप आवडतोय ज्याच्याबद्दल तू म्हणालीस ते, की ते त्यांच्या माणसांबरोबर सतत काम करत राहतात. तर
अच्छा, म्हणजे पुढचा क्लू दिला आहे की पुढे मी पण फॅमिली आहे, तर ललित प्रेमाची गोष्ट 3 मध्ये पण दिसणार का आता? कारण आता मुंबई पुणे मुंबई 3 पर्यंत येऊन गेले सिनेमे.
नक्कीच नक्कीच, मी तरी माझ्या बाजूने पूर्ण रेडी आहे. पण मला ते परत एकदा तेच म्हणायचं की ही जी जोडी आहे इतकी वर्ष सातत्याने तुम्हाला चांगले सिनेमे देणं आणि नुसतेच चांगले सिनेमे न देता ते बॉक्स ऑफिसवर सुद्धा इतकं चांगलं वर्क करणं. सरांनी माणसं जोडली आहेत आणि त्या माणसांबरोबर ते काम करतात ते बरोबरच आहे, पण ही फक्त त्यांच्याबरोबर काम करणारी माणसं नाही आहेत. मला वाटतं प्रेक्षक सुद्धा त्यांनी कमावलेले आहेत आणि ती माणसं सुद्धा त्यांनी जोडली आहेत त्यांच्याबरोबर, जे सातत्याने त्यांच्या कामावर त्यांच्यावर विश्वास टाकतात आणि म्हणून ते त्या थिएटरमध्ये जाऊन त्यांनी बनवलेली प्रत्येक कलाकृती बघतात.
नक्कीच, खरं.
आणि म्हणून हा विश्वास संजय सरांना सुद्धा आहे की हा सिनेमा सुद्धा लोक तसाच उचलून धरतील आणि बघतील.
नक्की.
Hello everyone. Firstly, thank you for joining us all. And actually, I'm very emotional today. आणि माझ्यासाठी सतीश सर, एव्हरेस्ट फिल्म्स आणि पूर्ण कास्टिंग क्रू बरोबर काम करायची जी संधी मिळाली माझ्यासाठी खूपच मोठी संधी आहे. And I am forever thankful and grateful. Rucha बोलत होती की तिची दुसरी फिल्म सतीश सरां, माझी पहिली फिल्म सतीश सरांबरोबर. So big big thank you for that opportunity and thank you Rohan for always always thinking of me तुझ्या प्रोजेक्टसाठी. And big thank you to Both of you for giving us such amazing music, great co-actors, all of us. रुचामध्ये मला एक नवीन फ्रेंड मिळाली आहे आणि ललितशी मी खूप ॲडवाईस घेत राहते नेहमी. सो एक सेईंग सारखं आहे की some days you realize you are living in an answered prayer. आजचा जो दिवस आहे माझ्यासाठी एक आन्सर्ड प्रेयर आहे and I am little short of words, पण ती फिलिंग मला, I am just very very thankful.
Premachi Goshta 2 या चित्रपटात अभिनेता ललित प्रभाकर, रुचा वैद्य, रिधिमा पंडित, स्वप्नील जोशी, bhaukadam यांच्यासारखे कसलेले कलाकार आपल्याला पाहायला मिळतील. प्रेम आणि नशिबाचा हा जादुई प्रवास येत्या 21 ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.